नमस्कार, the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जबरदस्त अंड्याची भुर्जी. आज जी अंड्याची भुर्जी आपण बनवणार आहोत अशी बनवणार आहोत की सगळे खाणारे खातच राहतील. जशी गाड्यांवरची ठेल्यांवरती भेटते अगदी त्याचप्रमाणे आपण अंड्याची भुर्जी आज बनवणार आहोत. जर तुम्हाला माझी ही recipe आवडली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तेव्हा सुरू करूयात आपण recipe ला. सर्वात आधी आपण गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे आपण तेल घेतलेलं आहे. इथे 4 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेला आहे. हा कांदा आपण तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता कांदा जो आहे छानसा गुलाबी रंग होईपर्यंत छानसा परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा जो आहे कच्चेपणा निघाला पाहिजे इतकं छानसा आपण याला तेलामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवूनच आपण ही सर्व प्रोसेस करणार आहोत. आणि इथे पहा, आपला कांदा जो आहे छानसा गुलाबी होईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. याचा कच्चेपणाही छानसा गेलेला आहे. आणि आता आपण इथे 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. ज्याप्रमाणे कांदा आपण छानसा परतवून घेतलेला होता त्याचप्रमाणे टोमॅटोही आपण तेलामध्ये छानसे परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे जोपर्यंत हे छानसे मॅश होत नाहीत तोपर्यंत आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो एकजीव होणं खूपच गरजेचं आहे, त्यामुळे आपल्या भुर्जीला छानशी टेस्टही येते. आणि छानसं परतवून घेतल्यावर टोमॅटोही आपले मॅश झालेले आहेत. आता याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे, 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा इतकी हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. तिखटाचं प्रमाण आपण कमी जास्त इथे करू शकतो. आता हे जे सगळं आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे आपले कांदा, टोमॅटो आणि बाकीचे मसालेही छानसे मिक्स झालेले आहेत. याच्यामध्ये 5 अंडे आता आपण फोडून घेतलेले आहेत. ते 5ही अंडे आपण याच्यात टाकून घ्यायचे आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपण ढवळून घेणार आहोत. जसं जसं आपण अंडी मिक्स करत जाऊ तसं तसं हे सारण जे आहे घट्ट व्हायला सुरुवात होतं. आता तुम्ही इथे पाहू शकता हळूहळू भुर्जी जी आहे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. भुर्जी घट्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण कंटिन्यू असंच हलवत हलवत याला मिक्स करून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे पाहू शकता भुर्जी छानशी घट्ट झालेली आहे, सुटसुटीत अशी आपली भुर्जी अगदी तयार झालेली आहे. तेव्हा गॅसची फ्लेम आता आपण बंद करून घेऊया. भुर्जी आपली फक्त 10 ते 12 मिनिटांमध्ये बनून रेडी झालेली आहे. दिसायला जितकी जबरदस्त दिसत आहे तितकीच चवीलाही अप्रतिम आहे. भुर्जी ही खाण्यासाठी आता रेडी आहे. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि हे पहा, भुर्जी आपण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. खूपच सुंदर दिसते आणि खायला तितकीच जबरदस्त झालेली आहे. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका की तुम्हाला ही recipe कशी वाटली. अंड्याची ही भुर्जी मी पावासोबत सर्व केलेली आहे. तुम्ही पाव, ब्रेड किंवा चपाती कशासोबतही ही भुर्जी खाऊ शकता. तेव्हा या रेसिपीसाठी तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching.